Hello friends, welcome. Friends, या व्हिडिओमध्ये रोज बोलली जाणारी इंग्रजी वाक्य मराठी टू english याचा आपण सराव करणार आहोत. यामध्ये मी शॉर्ट सेंटेन्सेस, लॉंग सेंटेन्सेस, त्याचबरोबर ग्रामर याचासुद्धा समावेश केलेला आहे. मग उशीर न करता चला व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट सेंटेन्स, माझ्या सर्व दर्शकांचे स्वागत आहे. Welcome to all my viewers. Welcome to all my viewers. Next, मी कबूल करतो. मी कबूल करतो. I confess. I confess. Confess म्हणजे कबूल करणे. नेक्स्ट, मी कबूल केले. हे पास्ट टेन्समध्ये आहे, सिम्पल पास्ट टेन्सचं वाक्य आहे. I confessed. I confessed. Next, मी कबूल करीन. मी कबूल करीन. हे सिम्पल फ्युचर टेन्सचं वाक्य आहे, कारण याच्यामध्ये सब्जेक्ट नंतर विल आलेला आहे. I will confess. I will confess. Next friends, या ठिकाणी तिन्ही काळातले वाक्य मी घेतलेले आहे प्रॅक्टिससाठी. पहिलं वाक्य बघा, मी वाट पाहते. हे सिम्पल प्रेझेंट टेन्सचं वाक्य आहे. I wait. I wait. दुसरं बघा, मी वाट पाहिली. हे सिम्पल पास्ट टेन्सचं वाक्य आहे. I waited. I waited. Next बघा, मी वाट पाहीन. मी वाट पाहीन. I will wait. I will wait. Next friends, हे तिन्ही सेंटेन्सेस कंटिन्युअस टेन्सचे आहे, म्हणजेच प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, त्यानंतर पास्ट कंटिन्युअस टेन्स आणि फ्युचर कंटिन्युअस टेन्स. तुम्हाला समजण्यासाठी एकच वाक्य मी तिन्ही काळामध्ये केलेलं आहे. बघा, मी कबूल करत आहे. कसं होईल? I am confessing. I am confessing. Friends, present continuous टेन्सचा उपयोग आपण सध्या वर्तमान काळात आत्ता एखादी क्रिया चालू आहे ती व्यक्त करण्यासाठी आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा उपयोग करत असतो. नेक्स्ट आहे, मी कबूल करत होतो. हे पास्ट कंटिन्युअस टेन्सचं वाक्य आहे. जेव्हा पास्टमध्ये एखादी क्रिया चालू होती हे दाखवायचं आहे तेव्हा आपण पास्ट कंटिन्युअस टेन्सचा उपयोग करतो. जसं की I was confessing. I was confessing. Next, मी कबूल करीन. मी कबूल करीन. फ्रेंड्स, आता ही ॲक्शन फ्युचरमध्ये चालू असेल असं आपल्याला दाखवायचं आहे. कसं होईल? I will be confessing. I will be confessing. Friends, तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की या तिन्ही सेंटेन्सेसमध्ये आपण क्रियापदाला I N G लावलेला आहे. नेक्स्ट, एक काम करूया.
एक काम करूया. Let's do one thing. Let's do one thing. Next. आम्ही दोघे उपवास करू शकतो. आम्ही दोघे उपवास करू शकतो. We can both go for a fast. We can both go for a fast. Next. कोणते चांगले आहे? अनेक ऑप्शन समोर असतील तर आपल्याला त्यापैकी एक अधिक चांगलं निवडावं लागते. Which one is better? Which one is better? Next. कृपया दुसरा ड्रेस निवडा. कृपया दुसरा ड्रेस निवडा. Please choose some other dress. Please choose some other dress. Next. माझी बहीण मला मिठी मारत आहे. माझी बहीण मला मिठी मारत आहे. My sister is hugging me. My sister is hugging me. Hug म्हणजे मिठी मारणे, आलिंगन देणे. मी माझ्या मुलासोबत खेळत आहे. I am playing with my son. I am playing with my son. असे का? Why so? Why so? माझे बजेट संपत आहे. माझे बजेट संपत आहे. I am running out of budget. I am running out of budget. Next. मला खरंच खूप भूक लागली आहे. मला खरंच खूप भूक लागली आहे. I am really very hungry. I am really very hungry. कृपया काहीतरी लवकर मागव. कृपया काहीतरी लवकर मागव. Please order something quickly. Please order something quickly. Next. मी विश्रांती घेत आहे. मी विश्रांती घेत आहे. I am taking rest. I am taking rest. Next. मी क्रिकेटचा सराव करतोय. मी क्रिकेटचा सराव करतोय. I am practicing cricket. I am practicing cricket. Next. मी नवीन नोकरीसाठी अर्ज करत आहे. मी नवीन नोकरीसाठी अर्ज करत आहे. I am applying for a new job. I am applying for a new job. Next. मी सध्या फळे कापत आहे. मी सध्या फळे कापत आहे. I am cutting fruits right now. I am cutting fruits right now. Next. कशासाठी? कशासाठी? For what? For what? Next. मी खूप व्यस्त आहे. मी खूप व्यस्त आहे. I am very busy. I am very busy. Next. मला कविता वाचायला मज्जा येते. मला कविता वाचायला मज्जा येते. I enjoy reading poems. I enjoy reading poems. Next. किती वाजता? किती वाजता? At what time? At what time? Next. किती वेळपर्यंत?
किती वेळपर्यंत? Till what time? Till what time? Friends, I hope video तुम्ही एन्जॉय करत असाल. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट, कोणत्या कारणासाठी? कोणत्या कारणासाठी? For what reason? For what reason? Next, कशाबद्दल? कशाबद्दल? What about? What about? Next, जे काही. जे काही. Whatever. Whatever. Next, अजून कधी? अजून कधी? When else? When else? Next, जेव्हा केव्हा. जेव्हा केव्हा. Whenever. Whenever. Next, जो कोणी. जो कोणी. Whoever. Whoever. Next, कोण कोण. कोण कोण. Who all. Who all. आम्ही बुद्धिबळ खेळत आहोत. We are playing chess. We are playing chess. Next, me guitar वाजवत आहे. मी गिटार वाजवत आहे. I am playing guitar. I am playing guitar. Next next मी तयार होत आहे. मी तयार होत आहे. I am getting ready. I am getting ready. Next, किती दूर किंवा कुठपर्यंत? How far? How far? Next, किती काळ किंवा कधीपर्यंत? How long? How long? Next, कुठून? कुठून? From where? From where? Next, मी पाच मिनिटात येतोय. मी पाच मिनिटात येतोय. I am coming in five minutes. I am coming in five minutes. Next, केव्हापर्यंत? केव्हापर्यंत? Until when? Until when? Next, केव्हापासून? केव्हापासून? From when? From when? Next, कोणासाठी? कोणासाठी? For whom? For whom? Next, मी माझ्या कारची चावी शोधत आहे. मी माझ्या कारची चावी शोधत आहे. I am searching for my car key. I am searching for my car key. Next, मी माझ्या घराच्या चाव्या शोधत आहे. मी माझ्या घराच्या चाव्या शोधत आहे. I am searching for my house keys. I am searching for my house keys. Next, मी आभारी आहे. मी आभारी आहे. I am grateful. I am grateful.
नेक्स्ट, मी माझ्या सर्व दर्शकांची ऋणी आहे. मी माझ्या सर्व दर्शकांची ऋणी आहे म्हणजे आभारी आहे. I am grateful to my all viewers. I am grateful to my all viewers. Next, मी माझ्या सर्व दर्शकांचे आभार मानू इच्छिते. मी माझ्या सर्व दर्शकांचे आभार मानू इच्छिते. I would like to give a big thank you to my all viewers. I would like to give a big thank you to my all viewers. Next, मी म्हणत होतो. मी म्हणत होतो. I was saying. I was saying. महिन्याचा शेवट आहे. महिन्याचा शेवट आहे. It's end of the month. It's end of the month. Next, माझ्याकडील पैसे संपले आहे. माझ्याकडील पैसे संपले आहे. I am out of money. I am out of money. Friends, I hope या व्हिडिओमधून तुम्हाला नवीन काही शिकायला भेटलं असेल. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.